एकदम कडक. मित्रांनो, सामना चालू व्हायला शेवटची आठ मिनिटं उरलेली आहेत आणि खेळाडू सज्ज आहेत दोन्ही पण, दोन्ही खेळाडू सज्ज
बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
दोन्ही खेळाडू सज्ज आहेत. नाही नाही, असं असं मान हा सगळ्यांना भेटला. ऋषी, काय वाटतं तुला? काय वाटतं, एकटाच गेला ना पाहिजे. बस, विषय संपला. सोहम मीठावर भागवतोय, मीठ आणि काकडीवरती. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग खूप खास आहे, कारण आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस आणि आपण आपल्या नवीन कॅमेरामधनं व्लॉग चालू करतोय, तो म्हणजे ॲक्शन ऑस्मो फाय प्रो ह्याच्यानं चालू केलेला आहे. थोडा दम लागला आहे, कारण घराच्या इथे काम चालू आहे, त्यामुळे पाणी मारलं आता सगळीकडे. आणि आजची तयारी एकदम जोरात झालेली आहे. एक थर्टी फर्स्ट डिसेंबर म्हटल्यावर फुल राडा वगैरे असणारच आहे. आज आपण पार्टी करणार आहे ते आपल्या वडनागेतल्या मित्र मित्रांसोबत. गँग एकदम जोरात सगळी तयारी केलेली आहे. मटन आहे, भाकरी आहे, चिकन आहे, सिक्स्टी फाय पण आहे. त्यामुळे मजा मस्ती बघायला भेटणारच आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, एन्जॉय. तर तयारी झालेली आहे सगळी आपली आणि आत्ता आपण निघालेलो आहे आबड्या संघटनेचा अध्यक्ष अभिराज संसार याच्याकडे पाण्याच्या बाटल्या आणायला. पाण्याच्या बाटल्यांची कमतरता आहे आपल्याकडे, त्यामुळे तिकडे जातोय अभिराजकडे. आपण आहे आता शिवनदीवरती आणि जातोय शॉर्टकटनी डायरेक्ट अभिराजच्या दुकानात. तर भेटूया आबड्याची इथं. चला, फायनली आबड्या संघटनेच्या दुकानाचा एंट्री झालेली आहे.
घेतो बॉक्स घेईल निघ.
ओके, कुठं आहे?
तो बाहेर ठेवलाय.
आपण नवीन घेतला आबड्या.
एक नंबर, एन्जॉय.
एन्जॉय. तर फायनली मित्रांनो, अर्धे आपले मित्र पुढे गेलेले आहेत आणि आपण राहिलेलो आहे, मी आणि बटर आहे. बटरची गाडी आहे बघा समोर लागलेली इथेच. तर तो याची वाट बघतोय, तो आधी डबा आणतोय. आणि आता पॅकेज पण काहीतरी ज्यूस घेतलेला आहे पोरांना सगळ्यांना पियायला मस्त की जरा टाइमपास म्हणून, कारण वेळ घालवायचा मंगळवार असल्यामुळे आपण जास्तीत जास्त टाईम घालून मग बारा नंतर जेवायचा प्रयत्न करणार आहे आपण. तर बघूया आपण कसं होते ते मजा, आणि भेटून तुम्हाला थोड्या वेळातच. तर फायनली विवेक आलेला आहे, चावी विसरला गाडीची घरात, त्यामुळे थांबलोय जरा. हे बघा, चिकनचा रस्सा, चटई, लिंब आणि ताट आणि ग्लास सगळी सोय केलेली आहे छानपैकी एकदम. आता जातोय आपण याच्यावर फार्म हाऊसला आहे, त्यामुळे बघा अंबाने. तर जाऊया आणि एन्जॉय करूया तिकडे. स्पीकर बिकर पण आम्ही आणतोय.
कडनं टाकू काय?
नाही, बरोबर टाकतो. येस, गुलीगत.
ए आलाय.
तर, तर मित्रांनो आता चाललोय आपण निरामय फार्म हाऊसकडे.
अरे निरामय नाही, निर्जर वेड्या.
आणि अरे अरे
निर्जर
sorry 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 Nirjar form हाऊसकडे जातोय आपण.
निर्जर
सॉरी, मागचं जरा विसरून जावा, नव्याने परत सुरुवात करतोय, नवीन वर्ष आहे त्यामुळे माफी का असावी तुमच्याकडनं. तर जाऊन तिकडे जाऊया आपण, चला निर्जर फार्म हाऊस.
निर्जर
तर आपण आता निर्जर फार्मला पोचू थोड्या वेळातच. स्टेशनच्या पा मागे गेला तर रोड तो स्टेशनकडे जातो आणि तिकडनंच पहिला राईट मारला तर निर्जर फार्मकडे जातो. सरळ रस्ता आहे बघा, बघू शकता तुम्ही, अगदी चांगला आणि खट रस्ता आहे, खट सुंदर.
सुंदर.
त्या रस्त्याला लागलेलो आहे आपण. पुढे जाऊन राईट मारलात की डायरेक्ट सुसाट रस्ता आहे. आता ते बंद असं, फार्म जास्त कोण जात नाही कारण पाण्यामुळे वाट लागली दोन हजार एकवीस नंतर. सो मित्रांनो फायनली पोहोचलेलो आपण फार्म हाऊस जवळ. तेव्हा बघू शकता आतमध्ये लाईट लागली तिकडे, तिकडे जायचं आपल्याला. हे आहे गेट इकडे पाठीमागं. तर रस्ता थोडा काळू घातला आहे त्यामुळे थोडं सांभाळून घ्या. सकाळचं वातावरण एकदम कडक असतं इथे. सकाळी नेमका कॅमेरा आणला नव्हता त्यामुळे व्हिडिओ काढायला भेटला नाही. जर भेटल्या व्हिडिओ मला सकाळच्या तर मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ या ब्लॉगमध्ये तुम्हाला ॲड करीन मी. तर जाऊया तिकडे, मस्त माहोल एन्जॉय करूया. सगळे आगबीग लावून झाले तिकडं, चिकन बिकन काय सगळं तयार केलं. आता फक्त आपल्याला इथं सिक्स्टी फाय तयार करायचं आहे, त्यामुळे वेळ घालवायचा मस्त आहे की. ते बघा, हे बघा एन्जॉयमेंट चालू झालेली आहे जोरात एकदम. तर फायनली आपण पोचलेलो आहे. मागे थोडं खायला बसलेले आहेत पोरं आणि बाकी सिक्स्टी फाय चालू आहे इकडे बघा जोरात. हा थोडा सिक्स्टी फायचा कार्यक्रम आपण आज Cook आम्ही सारे खवय्यामध्ये पार्टिसिपेट घेतलेले, मी आणि आमचे मित्र बटर दोघांनी मिळून कार्यक्रम करतोय आणि सर्व करतो सगळ्यांना. खवय्यामध्ये खास चव बघायला ऋषी मोरे आहेत आज. ऋषी मोरेंचा मान मोठा आहे आज.
बुधवारची वाट बघतोय.
बुधवारची बुधवारची वाट. फायनली राहुल भाऊ आणि तुषार गोरे यांचं आगमन झालेलं आहे. एन्जॉय संघटना.
एन्जॉय संघटना. आणि आता बारा वाजायला एक तास दहा मिनिटं उरलेले आहेत आणि आपण बघू शकता
भाऊ चिंतेमध्ये दिसतोय, भावाची चिंता. व्हेज ओनली आलू शेवर भागवते भाव. एकदम कडक रस्ता झालेला आहे चिकनचा. आता मटन तर थोड्या वेळाने खाणार आम्ही आहे, त्यामुळे मजा थोड्या वेळाने घेऊ आपण मटनची. चिकनची मजा घेतलेली आताच. चौसांग कशी आहे रे बटर?
छान छान, उत्तम आणि सुंदर, स्वादिष्ट,
सुंदर आणि स्वादिष्ट,
अप्रतिम.
अप्रतिम एकदम. मटणाची चव सुद्धा एकदम टॉपची आहे, त्यामुळे आता राडा घेणार आहे एकदम सगळं संपणार. भाकऱ्या पण चोवीस मागवलेल्या आहेत खास. चोवीस पुरेशा आहेत काय राहुल, तुला काय वाटतं? यांचं सामना चालू झालेला आहे. सामन्याच्या अंतिम फेरीमध्ये तुम्हाला सांगतो की काय परिस्थिती आहे ती.
लवली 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 शब्द एकदम अप्रतिम, अप्रतिम कलेजी आणि अप्रतिम मटणची गाय ना पालांडकडून.
लवली सिंग.
हो सगळे बसू.
Okay, enjoy. Rishi More यांचा सामना चालू होत आहे सिक्स्टी फायचा आणि आमचा मटन आणि भाकरी सामना चालू होतोय.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay.
Finally आलेला आहे mutton with mutton boy Rishi.
Cheating करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
फायनली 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 ऋषी मोरे यांचा सामना चालू झालेला आहे.
बंद करो, हाथ जोड़ के मैं.
पहिली सुरुवात चिकन पासून होते. चिकनचा जो रस्सा आहे त्याचा आनंद घेताना ऋषी मोरे सिक्स्टी फायची चव सावकाश येणार आहे. बघा चव, बघा चवीप्रमाणे एकदम. आम्ही सारे खवय्ये आहे. आणि अमोल यांनी पोटभर सगळी चव घेतलेली आहे एकदम मनसोक्त.
चव घेऊन घेऊन दमले, चव घेऊन घेऊन दमलेले आहेत.
फायनली भावेची एंट्री झालेली आहे.
मैदा घेऊन आलेलो.
मैदा घेऊन आलेला खास आणि थम्सअप एन्जॉय.
यही नहीं, अभी और सुनिए.
बोल, आजची पार्टी कशी वाटली तुला?
जबरदस्त, एक नंबर.
आणि सिक्स्टी फाय?
हा.
सिक्स्टी फाय कसा होता?
एक नंबर बनवलाय तेजस शिंदे, मंदार शिंदेने.
आता मुंबईतनं खास थर्टी साठी त्यांचे मनोगत आपण घेऊया. सोम कदम, तुमचे मनोगत दोन शब्द.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
सांगावे दोन शब्द. आजचे नियोजन तुम्हाला कसं वाटलं आणि आजचं तुम्हाला सगळं प्लॅनिंग कशी वाटली तुम्हाला सांगा मला. सोम कदम, तुम्ही व्यक्त व्हा.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
हे बघा, ओव्हरलोड त्यांना जेवण झालेलं आहे.
तू बसलेस की उभा आहेस?
हे बघा.
आणि अशा प्रकारे आजचा कार्यक्रम समाप्त झालेला आहे.
सगळे साफसफाई लागलेले आहेत आणि तेजसने तर मनावर घेतलं नाही.
Happy new year, enjoy. Yes.
Two thousand twenty five will be fun.
Yes.
We will wish you success And great things in life.
Yes. Yes, okay. तर मित्रांनो, फायनली नियोजन सगळं आटपलेलं आहे, एन्जॉयमेंट झालेलं आहे. भैया काय?
कानो काळोखात सुंदर मजा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला एन्जॉय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Good bye.